मैं हिंदी में एक्सप्लेन करता हूँ क्या विषय है आज का, टोटल विषय क्या था और आज कौन से दो हिस्से हैं उसमें से. तो आनंद के जो कई प्रकार है अलग अलग, उसमें से छः प्रकार मैंने तय किए हैं आप लोगों के साथ शेअर करने के लिए. उसमें से पहले दो मैंने कल कर दिए, वो था एक सहज आनंद और दूसरा था प्रेयानंद. आज हम शुरू करें मराठी में प्रज्ञानंद, हिंदी में प्रज्ञानंद, वो ज्ञ का ज्ञ हो जाता है प्रज्ञानंद, और फिर ध्येयानंद. या प्रज्ञानंदची कल्पना काय आहे हे जे सांगतात मगापासून तुम्हाला, तर ते तुमच्या प्रेरणेला न सांगता तुमच्या बुद्धीला आवाहन करतायत. आह्वान किसको कर रहे हैं? वो इंस्टिंक्ट को नहीं कर रहे हैं, आपकी जो बुद्धि है उसको आह्वान करे कि ये करो, ये करो, ये करो. तो जहाँ तक शरीर का सवाल है, प्रेयानंद, तर आपण काल बघितलं की शरीराच्या दृष्टिकोनातून हालचाली चालू आहेत सगळ्या, पण त्या हालचालींना जर दिशा नसेल तर भरकटलेल्या ढगाची अवस्था आकाशातल्या, जसा वारा येईल तसा ढग इकडे तिकडे जाणार. मग तुम्ही तरुण जरी असलात तरी मग तुमचा युफो होणार. युफो युफो म्हणजे काय? Unidentified flying objects. तुम्ही तरुण आहात म्हणून उडत आहात, पण कुठे जाताय माहिती नाही. तर त्याच्यासाठी ध्येयाची आवश्यकता आहे. म्हणून प्रेय तुमच्याकडे आहेच, परमेश्वराने दिलेलं. गळ्यामध्ये स्वर दिलेला आहे, तोही त्याच्याकडनं आलेला आहे. माणिल्य त्याच्याकडनं आलेलं आहे. जाणिल्य हे तुमचं काम आहे. पलट्याची पलट्याचा रियाज करणं हे तुमचं काम आहे. परंतु मुळात परमेश्वराने दिलेलं शरीर आहे, त्या शरीराला काहीतरी उद्योग हवा. सकाळी जागं होताना स्वतःला विचारा की आज दिवसभरात काय करणार आहे. अगर वो तय है आपका कि दिन भर मैं क्या करने वाला हूँ, तो ही आप ध्येय की तरफ जा रहे हो. फिर ध्येय के भी कई हिस्से होते हैं, उसके बारे में बात करूँगा, लेकिन ये पहले कौन करता है ये सब? वो प्रज्ञा करती है. दो बुद्धियाँ हैं हमारे शरीर में, एक है मेधा और दूसरी है प्रज्ञा. मेधा जो है वो जानवरों के लिए है, प्राणी के लिए है. लहान मूल जन्माला आलं तर त्याला दूध कसं प्यायचं हे शिकवावं लागत नाही जन्मलेल्या लहान बाळाला, पण आईला शिकवावं लागतं कित्येक वेळा हॉस्पिटलमध्ये की दूध कसं पाजायचं. तर इथे मनुष्य आणि प्राणी यातला फरक लक्षात घ्यावा लागेल. आणि त्यामुळे आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी आहेत ज्या जन्मजात तुम्हाला येतच असतात. हा जो मुद्दा आहे प्रज्ञेचा, बुद्धीचा. प्रेरणेवर जगतो तो प्राणी आणि बुद्धीवर जगतो तो मनुष्य, अशी भूमिका आहे. त्यामुळे कला ही जी आहे ती कला आहे तुमची, ती बुद्धिनिष्ठ आहे, बुद्धीतून निर्माण झाली. तुम्ही जन्माला आलात तेव्हा अरे गायक जन्माला आला असं न होता थोडे दिवसांनी लक्षात आलं की कौशिकीजी राग गायल्याशिवाय शांत होत नाहीत. पण माझ्या बाबतीत तसं घडलं नाही. माझ्या बाबतीमध्ये आई आईचा राग मी बघितला आहे, आईचा राग ऐकला नाही मी, आईचा राग बघितला आहे. याचा अर्थ प्रत्येकाची गरज निरनिराळी आहे. याचा अर्थ वी आर ह्युमन क्रॉप्स, आपण पीक आहोत. प्रत्येकाचं प्रयोजन कळायला वेळ लागेल, तिथे प्रज्ञा आत येईल, पण तोपर्यंत तुम्ही सगळे you are human crop. Utilization of that crop based on experience. So Delhi rice, basmati rice, we never use it for idli. Idli करताना तो बासमती राईस यूज नाही केला जात, that is specially for pulao or biryani. जाडा तांदूळ असेल तो मात्र इडलीला घेतला जातो. त्याची प्रयोजनं ठरलेली आहेत. तसं तुमचं माझंही प्रयोजन ठरलेलं आहे. तर कदाचित तुम्ही क्रिटिक व्हाल म्युझिकचे, कदाचित तुम्ही गायक व्हाल, कदाचित तुम्ही म्युझिशियन्स व्हाल, कदाचित तुम्ही उत्तम रसिक व्हाल, कदाचित तुम्ही प्रशिक्षण केंद्र सुरू कराल. Number of domains are there, but you do not know that right now. आणि म्हणून ते जे म्हणाले की तीस वर्ष मी तबला शिकलो, so don't say no to anything, that is Pragya. जे समोर शिकायला मिळेल, आप खुद जाके सीखो या किसी ने आपको आमंत्रण दिया तो जरूर हाँ कहो. मी आज तुमच्यासमोर बसलो आहे याचं कारण मी बोलायला सुरुवात केल्यानंतर अनुभवाचा म्हणा किंवा ह्या माझ्या मनोवृत्तीचा म्हणा, माल इतका भरपूर भरलेला आहे की मी कुठेही कसाही पटकन शिफ्ट होऊ शकतो. ऐकणाऱ्याच्या कानानं कसं वाटेल त्यानुसार मी शिफ्ट होऊ शकतो. मी मानसिकदृष्ट्या शिफ्ट होऊ शकतो. मी अट्टासनं मैं एक ही जगह पे हटके रहूँगा, मैं मैं ऐसा ही हूँ, मैं ऐसी ही हूँ, मैं जन्म से ही मैं ऐसी ही हूँ. ऐसे बाईस साल के जब लोग कहते हैं, ये बाईस साल का उनका एक्सपीरियंस है कि मैं ऐसी ही हूँ करके, उसका फ़ायदा नहीं ना कुछ. अगर आपको कुदरत के साथ जाना है तो चेंज होना पड़ेगा. कुदरत बदलती रहती है, ये निसर्ग है जो बदलता रहता है, तो आपको भी बदलना होगा. अगर निसर्ग के साथ ट्रॅव्हल करना है तो आप वो नहीं करते, आपण तसा प्रवास करत नाही, निसर्गाबरोबर आपण एक होत नाही. आम्हाला बदलता आलं पाहिजे, म्हणजे ती व्हरायटी होईल. मग एका तालामधले दहा शेड्स कशा येतील तबल्याच्या, एका दादऱ्यामध्ये सहा मात्रांमध्ये मी किती विविध पद्धतीनं व्यक्त होऊ शकतो.
हे क-, हे कधी सुचेल तुम्हाला? जेव्हा तुमच्या प्रज्ञेला ते प्रशिक्षण मिळेल तेव्हा. पण ते मिळण्यासाठी काय करायला लागेल तुम्हाला? ऑफ the art life, तुमच्या कले जीवन कला जीवनाच्या वेगळं काय आहे तिथे विचार करायला लागेल. आणि तो मार्गदर्शक वेगळा असतो. एक असतो माणूस मार्गदर्शक, तो कला जीवन शिकवतो, आणि एक मार्गदर्शक असतो तो जीवन कला शिकवतो. आणि ती जीवनकला म्हणजे नेमकं काय आहे? इथे मी सहा वर्ष येण्याचं कारण काय आहे? तर तुम्हाला कला जीवन न शिकवता तुम्हाला जीवनकला शिकवता येईल का? आणि त्याच्यासाठी तुमचा माझा संपर्क अत्यावश्यक राहतो की अरे इथे काय आहे, शिकायचं काय? Okay, I know I am a good entertainer. अनेक जण उपाध्याय हसवतात म्हणून येऊन बसतात आणि तेवढंच लक्षात ठेवतात, पण त्या हसण्या आणि हसवण्याच्या पाठीमागचा जो विचार आहे तो तो जीवनकला आहे. आणि ते स्माईल जे आहे, ती प्रसन्नता जी आहे, ती प्रज्ञान प्रज्ञेनं तयार केली जाते. ती प्रज्ञेनं तयार करता आली पाहिजे. तिथे प्रज्ञेचा मुद्दा आला. ते तयार करता आलं की मग ध्येय तयार करता येतं. तोपर्यंत ध्येय नाही तयार करता येत तुम्हाला. ज्ञा एकाक्षरी शब्द आहे, हा ज्ञानाशी निगडीत आहे, आणि प्र हे पुढे घेऊन जाणारी आहे. इंग्लिशमध्ये प्रोग्रेस कुठून आला, प्र का आला तिथे, प्रगतीमध्ये प्र कुठून आला, प्रवेशमध्ये प्र कुठून आला, प्रशंसामध्ये प्र कुठून आला? आणखी काय शब्द म्हणा कोणतरी? प्रकाश. बघ कशी पेटली त्याची, त्याला काय म्हणतात प्रकाश. त्यामुळे मुद्दा असा आहे की आम्ही व्यक्तिगत जीवन जगत असताना आता ह्या वयोगटामध्ये आता ही मुलगी इथे बसली आहे, ह्या मुलीला जर मी आता बोलतोय ते जरी कळलं नाही आणि तरी मन लावून ऐकलं तिने, ते it's like a doctor's medicine, you do not know what ingredients are there. Doctor K medicine में क्या डाला है तुम्हें मालूम नहीं, लेकिन उसने कहा तीन दिन में तीन बार ले लो तो तीन बार लेना है, विदाउट एनी डाउट, पूरी श्रद्धा के साथ लेना है, इतना करो मतलब करो, बात खत्म हो गई. लड़के को हाथ नहीं था और वो, वो गया सीखने के लिए कराटे. शायद लास्ट टाइम ये स्टोरी कहीं कभी तो कही होगी, लेकिन ये स्टोरी बिल्कुल वही बात है. तो उसने उसको एक सिखाया, डाव सिखाया उसको, आणि तो डाव शिकल्यानंतर दुसरं काहीच शिकवलं नाही. सारखा गेला गुरुकडे की गुरु म्हणायचा हे करत राहा, हे करत राहा, हे करत राहा, हजार वेळा, दोन हजार वेळा. शेवटी कंटाळा, म्हणाला गुरु दुसरं काहीतरी शिकवा. म्हणजे नाही, तू हेच करत राहा. आता बिचारा आधी एक तर दुःखी, एक हात नाही आपल्याला म्हणून, आणि तो तो काही नवीन शिकायलाच मिळालं नाही. मग स्पर्धा आली, स्पर्धा आली, गुरु म्हणाला तू पार्टिसिपेट कर. तो म्हणाला मैं पार्टिसिपेट करूँ कॉम्पिटिशन में, एक ही दाव मुझे आता है, तुम पार्टिसिपेट करो. गुरुने सांगितलं. श्रद्धा से सुनना होगा. आणि त्यांनी ऐकलं, त्यांनी भाग घेतला. पहिली राऊंड जिंकला, दुसरी राऊंड जिंकला, तिसरी राऊंड जिंकला. चौथ्या राऊंडला म्हणाला, आता मी नाही करत, सेमी क्वार्टर सेमीफायनल आली, अब तो हार जाऊंगा मैं. नाही नाही जाओ. ती पण जिंकला, सेमीफायनलला गेला. मग गुरुच्या पाया पडला, म्हणाला आता तर सगळे मातब्बर आले वरती शेवटच्या आठामध्ये, तर मी हरणार. नाही तू लढ. सेमीफायनल पण जिंकला. मग फायनलला गेला. फायनल तरी नको म्हणाला, तरी गुरुने हट्टास सोडला नाही आणि ह्याने गुरुचं ऐकत राहिला आणि फायनल पण जिंकला. मग त्यांनी गुरुला विचारलं की क्या हुआ, मैंने तो इतने सारे दाव है कराटे में, मैंने एक ही दाव सीखा, फिर भी मैं क्यों जीत गया? तब गुरु ने उसको सिक्रेट बोला. गुरु म्हणाला, तुला उजवा हात नाही हे बघितल्यानंतर मी तुला जो डाव शिकवला आहे त्या डावाला काउंटर अटॅक करण्यासाठी अपोनंटला उजवा हात लागतो. लक्षात आलं? मारामारीमध्ये तो डाव आल्यानंतर the opponent needs right hand. तर एव्हरी टाईम त्यांना शिकवलेलं होतं सगळ्यांना की उजवा हात पकडा आणि आपटा खाली त्याला, पण हे गेले तर हातच नाही, मग पकडायचं काय? असा विचार केल्यानंतर you did the job, तू जिंकलास. याचा अर्थ प्रज्ञा कुठे आहे तर शिष्याची कुवत काय आहे हे समजून त्याला शिकवण्याची क्रिया घडली पाहिजे मार्गदर्शन. आणि ती प्रत्येकाची वेगळी असणार आहे. पिंडे पिंडे मतिर्भिन्ना, प्रत्येकाचा पिंड वेगवेगळा काम करणार आहे आणि तो वेगवेगळा काम करत असतो, म्हणून हा प्रश्न आहे प्रज्ञेचा. त्यामुळे तुम्हाला स्वतःला कळलं पाहिजे की मी कुठे आहे, त्याच्या काहीच तुम्हाला करता येत नाही. म्हणून ते म्हणाले की नक्कल नाही करायची, तुम्ही कुठे आहे त्याच्यामध्ये ते दाखवा. That is विजिगीषु वृत्ती, काल जी मी म्हटली ती. So I am the king. मी स्टेजवर बसणार आत्ता या क्षणाला भले पंडित बसले असतील समोर, I am the king ही भूमिका घेता येईल का? ती घे ती कोण घेतं? ती प्रज्ञा घेते, बुद्धी घेते, मेधा घेत नाही. मेधा म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया, आहार, निद्रा, भय आणि मैथून, that is Medha. Pragya जी आहे त्या प्रज्ञेमध्ये पुन्हा भाग पडतात. एक आहे व्यवसायात्मिका बुद्धी आणि एक आहे बहुशाखा बुद्धी. भगवद्गीतेमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. भगवद्गीतामध्ये श्रीकृष्ण कहता है, भोगैश्वर्य प्रसक्तानाम तया अपहृत चेतसाम व्यवसायात्मिका बुद्धी समाधौ न विधीयते. Do it again and again, again and again. भग नसीब कहाँ पे है? पाँच नंबर पे है, नसीब पहला नहीं है. नहीं यार मैं बहुत अच्छा आर्टिस्ट था यार, लेकिन नसीब में नहीं. नसीब का सवाल नहीं, वो पाँच नंबर.
पहले चार जो है वो तुम ही लोग हो, मैं हूँ, कर्ता मैं पहला हूँ, दूसरा करण यानी planning before I do anything, तीसरा एक्चुअल एक्शन. एक्चुअल ॲक्शन को दो रिझल्ट आ गए, जिंकलो किंवा हरलो. त्यापैकी हरलो जरी झालं तरी करत राहणार, that is fourth one, अधिष्ठान, कंसिस्टन्सी, कन्विक्शन, निग्रह. उसके बाद भी नहीं हुआ तो नसीब की बात आ गई. वो तो भगवान कृष्ण का भी नसीब नहीं था, भगवान होने के बाद में उसका भी नसीब था ना. हर एक एक्शन का रिएक्शन रहेगा. धृतराष्ट्र सर्वोच्च पद पे है, वही अंधा है, तो आंधळा आहे. अर्जुन पूर्ण पुरुष आहे, तो नपुंसक होतो, बृहन्नडा होतो त्याचं. हे नेमकं काय एकाच आयुष्यात भीम खानेवाला आदमी है, वो उसको बावर्ची होना पडा. जो भरपूर खातो त्याला स्वयंपाकी व्हावं लागलं. महाभारतातला संजीव कपूर, खाना खजाना, that is Bhim. Draupadi ज्या काळात एक राजा पाच पाच राण्या ठेवायचा, त्यात एका राणीला पाच राजे. This is contrast of life. जीवनकलेचा मुद्दा आहे हा. तो येणार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तो तुमच्या माझ्या आयुष्यात, दोघांच्या आयुष्यात हा विरोधाभास येणारच. तुमची प्रज्ञा त्याला कसं तोंड देते त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि म्हणून कृष्णसुद्धा सुटला नाही त्याच्या नशिबाच्या गणितामधनं. कृष्ण के सामने अभिमन्यू का मृत्यू हुआ, झाला की नाही? कृष्ण कोण अभिमन्यूचा मामा. कृष्ण अभिमन्यूचा भाचा नाही रे, अभिमन्यू त्याचा भाचा. तू पलट्याची खूपच प्रॅक्टिस करतो. <laughs> ते संगीतात मनावर घे. ते आता कृष्णाचा भाचा आहे तो अभिमन्यू आहे. बरं, कृष्ण अभिमन्यूच्या मुलाला गर्भात जाऊन वाचवतो, परीक्षिताला, first incubator in the world. पण अभिमन्यूला वाचवू शकत नाही. तेव्हा कृष्ण नशिबाला विचारतो कि ऐसा क्यों हुआ, मैं कुछ भी कर सकता हूँ, लेकिन अभिमन्यु को क्यों नहीं बचा पाया? तब नसीब ने उसको कहा भगवान कृष्ण से कि अरे पागल, तू जब भांजा था तब तुमने मामा को मारा, तो उसका काउंटर डेबिट हो रहा है ये, करेक्ट. तू अपने हाथों से मामा को मारता है ना, अब अपने आंखों के सामने भांजे का मृत्यू देख. That is tally होगी बॅलन्स शीट. कृष्ण की भी बॅलन्स शीट टॅली होगी. वैसे तसं आपली पण होणार आहे, कुठेतरी चांगलं कुठेतरी वाईट. पण हे कळून जेव्हा तुम्ही ॲक्शन घेता, that is called Sankhya.
दुसरा अध्याय भगवद्गीता. काय सांख्य? संख्येच्या पोटी जो जन्माला आला तो सांख्यी, that is ज्ञानी. म्हणजे काय करतो तो? सद्गुण गुणांची आणि दोषांची गोळाबेरीज करून मग निर्णय घेतो. तिथे विवेक जन्माला आला. विवेक म्हणजे काय? मी काय निर्णय घेतो आहे त्याच्या, तुमचा प्रत्येक निर्णय is your employee. Every decision is your employee. Don't confirm him immediately, keep it on probation. प्रत्येक निर्णयाचं कालावधी वेगवेगळा का असते प्रोबेशनचा, पण तो प्रोबेशनवर ठेवावा लागतो तुम्हाला. तुम्ही पटकन निर्णय घेऊन मोकळे झालात आणि अपयश आलं तर मग नशीब माझं असं म्हणायचं नाही, ती तुमची चूक आहे. तिथे येतो तो प्रज्ञावाद. तिथे प्रज्ञा आली. प्रज्ञाचा अर्थच तो आहे. मग बहुशाखा बुद्धी म्हणजे चंचल मनोवृत्तीचं लक्षण आहे. संचला, मी काल उल्लेख केला, गुरु परमात्मा परेशु. कारण काय? तर त्याचं कारण ते आहे व्यवसायात्मिका बुद्धी. आपण आजकल हम व्यवसाय शब्द का अर्थ लेते हैं जो करने से मुझे पैसे मिलते हैं. मूल अर्थ वो नहीं है. व्यवसाय का मतलब दृढ़ निश्चय से मैं करता रहता हूँ. मी तेच काम परत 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 दृढ निश्चयाने करत राहतो. का? तर मी त्याच्यासाठी जन्माला आलो हे कळल्यानंतर मी ते केलंच पाहिजे. अर्जुन लढण्यासाठी जन्माला आलेला आहे, तो क्षत्रिय आहे, त्याच्या पिकाचं नाव आहे क्षत्रिय, तर क्षत्रियाने लढलं पाहिजे, ते काम तुला करायला पाहिजे. There is no way out. मुझे आपको करना ही होगा. वो आम का बीज है, सीड. अगर आम का ज़मीन में बोया आपने तो अभी सीड ऐसे बोल सकता है क्या कि मैं सफरचंद करके बाहर आता हूँ? मैं सेब करके नहीं, मैं मुझे आम करके ही बाहर आना होगा. तसं तुमचं माझं पण आहे ना. उद्या मी जर इथे गायला बसलो तर तसं चालणार नाही ना मला. मग तुम्ही म्हणणार तिकडनं, गीत ते गाऊ नकोस, जो सूर नाही आपला. <laughs> प्रश्न असा आहे, ही ओळखणं कोण करतं? That is Pragya. अरे अरे ज्ञाना झालासी पावन. कधी पावन झाला तो? तुझे तुझं ध्यान कळो आले, तुझा तुची देव तुझा तुची भाव, फिटला संदेह अन्य तत्वी. कुठे? बाकीच्या सिस्टीममधनं, बाकीच्या फिलॉसॉफीमधनं बाहेर पडून अरे माझं मलाच कळलं. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. तिथे प्रज्ञा आली. आणि म्हणून दृढनिश्चयाचं काम, तिथे व्यवसायात्मिका बुद्धी आली. व्यवसायाचे शेवटची दोन अक्षरं काय? साय. आणि व्यवहाराची दोन अक्षरं हार आहे. सो व्यवहारामध्ये अपयश आहे, पण तो करायला लागतो, त्याला पर्याय नाही. कलावंतालाही तो करायला लागतो, पर्याय नाही. आणि करतात, मोठमोठे कलावंत करतात, त्यांनाही व्यवसाय करायला लागतोच ना प्रत्येकाला. कुठे करायचा, किती करायचा हे त्यांच्या हातात असतं, पण व्यवसाय टाळता येत नाही तुम्हाला, व्यवहार टाळता येत नाही तुम्हाला, तो तुम्हाला करायला लागतोच.
आणि म्हणून तुमच्या प्रज्ञेला जागृत करा. प्रज्ञा ही जागं झाल्यानंतर जी जागृत होते त्या बुद्धीला प्रज्ञा असं म्हटलं गेलं. म्हणून भगवद्गीतेमध्ये कृष्ण ॲनाटॉमिकली बरोबर उलटं सांगतो. तुमचा दररोज काय करता तुम्ही? आधी जागे होता की आधी उभ्या राहता? आधी जागे होता आणि मग उभ्या राहता. पण कृष्ण उलटं सांगतो भगवद्गीतेत, तो म्हणतो उत्तिष्ठ जागृत. म्हणजे जागृत आणि उत्तिष्ठ हा क्रम कृष्ण नाही सांगत आहे. भगवद्गीतेमध्ये म्हणतो तो आधी जागृत आणि मग उत्तिष्ठ. म्हणजे काय, तर जागं झाल्यानंतरही परत काहीतरी व्हायला हवं आहे. उत्तिष्ठानंतर परत जागृत, हे व्हायला काय हवं आहे? जागृतनंतर उत्तिष्ठ माझे बाकीचे व्यवहार सुरू झाले, दात घासणं, चूळ भरणं, उठणं, आळस देणं, आज सकाळी नाश्त्याला काय विचारणं, हे सगळं सकाळचं झालं. जागृत कुठे आला उत्तिष्ठ नंतरचा? मग घरामध्ये येऊन तुम्ही अनेक वेळा ऐकता की दहा दहावीची परीक्षा आहे आणि हा कधी जागा होणार आहे कोणास ठाऊक. तो जागाच असतो ॲक्च्युली फिजिकली, पण तरी तो जागा कधी होणार म्हणजे कुठे प्रज्ञेत जागा कधी होणार? उसको प्रज्ञा कब कहेगी की चलो काम पे लग जाओ. आणि कला जीवन क जगण्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला जीवनकला जमली पाहिजे आणि ती महत्त्वाची आहे आणि ती रोजच्या रोज विविध माध्यमातून येते. आता जसं माझी मुलगी लहान असताना मी कवी आहे, मी कविता करतो, तर मी नुसती कविता कोणीतरी ऑर्डर दिली म्हणून गाणं लिहिलं आणि काव्यपुस्तक निघालं तिथेच कवी संपता कामा नये. मला घरात जाता येता काही ना काहीतरी का काव्यात्मक सुचलं पाहिजे. That is articulation of life. तिथे कला जीवन सुरू झालं. सो जीवनकलेमध्ये पुन्हा जीवन येण्याची क्रिया जी आहे तसंच आहे ती. जागृत उत्तिष्ठ परत जागृत, तसं जीवन कला आणि परत जीवन. त्यामुळे असं वाटली पहिली पाच अक्षर तर जीवन कला, पुढची पाच ऐकली की कला जीवन, अँड that is success. त्या लहान मुलीला जन नुकत्याच जन्मलेल्या दोन चार महिन्याच्या मुलीला त्या अंगाला तेल बिल लावून आंघोळीला घेऊन जायची ती बाई, मा मालिश करून पोळा घेऊन जातात तशी, आणि मग ते दुपट्यात गुंडाळलेली घेऊन असं मला दाखवायचे, हे बघा निघालो आंघोळीला, असं ती म्हातारी करायची. का म्हणजे दररोज तेच, त्याच त्या दिशेस तो रोज रोज मावळे, अंबरात रोज रोज रंग मात्र वेगळे, तीच माय तेच बाळ रोजची नवी सकाळ, तीच आई तेच बाळ पण रोजची नवी सकाळ आहे. लहान मुलं असं म्हणजे दररोज सकाळी तेच. मी बाहेरच्या खोलीत वर्तमानपत्र वाचतोय आणि त्या मावशी त्या माझ्या मुलीला घेऊन चला चाललो आंघोळीला, जसं कधी दिग्विजय दिग्विजयाला निघाले. पण रोज तेच तेच ऐकून मला त्या जीवनकलेमध्ये कला जीवन इन्कॉर्पोरेट करायचं आणि मस्त जगायचं. मग चला निघालो आंघोळीला बघा ना आमच्याकडे, माझ्या मुलीच्या अँगलनी काय होईल कविता? चला निघालो आंघोळीला बघा ना आमच्याकडे, जरी घेतले दुपटेवरती आत आम्ही नागडे. <laughs> असं होतं. आता हा ही जी मजा आहे, that is amalgamation of जीवनकला with कलाजीवन. पण क्रमाने झालं तर पहिल्यांदा जीवनकला आणि मग कलाजीवन. अमालगमेशन करता आलं पाहिजे, ते एकत्र करता आलं पाहिजे, विसर्जित करता आलं पाहिजे ते. आणि ते करण्याचं काम प्रज्ञा करते. प्रज्ञा ते काम करते की तुम्ही हे दोघांचा बरोबर मेळ जमला पाहिजे, तर आयुष्याचा राग चांगला गाता येतो. आणि ही प्रज्ञेची जी रचना आहे तिनेच, म्हणून स्थितप्रज्ञ हा शब्द तुम्ही ऐकला असेल अनेक वेळा. स्थितमेधा असा कधी ऐकला नाही शब्द. प्रज्ञा माणसाचं लक्षण आहे, प्रज्ञा काम करते ते. त्या प्रज्ञेला जागृत करण्यासाठी स्पंज असतो ना, स्पंज, तसं जगायचं, जे मिळेल ते ॲब्सॉर्ब करत जायचं. That is Pragya. हे चांगलं आहे, घ्या. हे हे काय, हे प्राण्याचं लक्षण नाही, हे मनुष्याचं लक्षण आहे ना. तुम्ही काय काय चांगलं शिकत जाल ते. नवीन काय वाक्य ऐकलं शिकलं, हे ऐकलं ते, तिथे राग, अरे वा हे चांगलं शिकवतं, हे शिकून घेतलं, ते शिकून घेतलं, शिकूनच घेतलं. अजिबात तुलना करायची नाही. पुढच्या वर्षी जर दुसरे कोणी स्टॉलवर्ट आले इथे तुम्हाला रियाजाचं काम शिकवायला, तर ते असं ना, गेल्या वर्षी ना जास्त मजा आली होती असं म्हणायचं नाही. म्हणून मी प्रवीण सरांना चान्सच देत नाही, मीच येतो एकसारखा, म्हणजे डोक्याला त्रास नाही <laughs> की अरे उपाध्यांचं बरं नव्हतं, ह्यांचं जास्त चांगलं आहे असं कोणी म्हणायला चान्सच नाही, मीच येतो परत परत. सो हे ट्रेनिंग महत्त्वाचं आहे, जीवनकलेचं ट्रेनिंग. मी येतो तो जीवनकला शिकवायला. जे इथे कला जीवन शिकतात त्यांना जीवनकला शिकवता येईल का, म्हणून माझं येणं आहे. तुम्ही जर मला एंटरटेनर म्हणून घेतलं तर that is your fault. If you if you receive me as an entertainer, comedian, then it is your fault, it is not my fault. याचा अर्थ तुम्हाला जे तुम्ही आहात ते तुम्ही घेता, असं जे काल मी म्हटलं तसं आहे ते. त्यामुळे तुम्हाला विनोद हवा आहे, तुम्ही विनोद घेता, तुम्ही ज्ञान घेतच नाही. पण that is not my fault. कैसे प्राप्तीचे वेळे निदैव आंधळेपणाचे डोहाळे, अशी परिस्थिती आहे तुमची. मग संत एकनाथांना संत एकनाथांना त्यांनी गाढवाला जाऊन पाणी पाजलं. कुत्र्याला कुत्र्याला पोळी दिली खायला, तर नंतर तूप घेऊन धावत सुटले, पोळीवर तूप घातलं नाही म्हणून. त्यांना काय दिसत होतं गाढवाला पाणी पाजलं तेव्हा संत एकनाथांना?
त्याची तहान दिसत होती. ती तर सेम आहे, गाढवाची तहान आणि माणसाची तहान, तहानेची जी भावना आहे ती सारखीच आहे ना दोन्हीकडे, पण ती त्यांना दिसत होती. कारण का तर त्यांना माहिती आहे तहान म्हणजे काय आहे, प्राण्याची जीवाची तहान म्हणजे काय ते त्यांना ठाऊक आहे, म्हणून ते संत आहेत. आपल्याला गाढव का दिसतं? आपल्याला तहान का नाही दिसत? कारण आपण गाढव आहोत, गाढवाला गाढव दिसेल. Sanjay Upadhye जो बात कर रहे उसमें अगर आपको ह्यूमर ही लेना है तो आपको कुछ ज्ञान की आवश्यकता नहीं है. मग कशा काय करावं लागेल प्रज्ञावाद हो निर्माण करण्यासाठी? तर जिज्ञासा वाढवावी लागेल. व्हॉट ते जे मोबाईलचं सांगतात ना, the problem is this की Google has spoiled your character. गुगलनी सगळ्यांचं कॅरेक्टर स्पॉईल केलं, कारण सगळ्यांनाच सगळं कळतं. सगळ्यांनाच सगळं कळत असल्यामुळे देवाणघेवाण थांबली, विनिमय थांबला, ज्ञानाचा विनिमय थांबला. ॲस्पिरेशन, मला हे हवं आहे अशी भूमिका राहिली नाही. आता मला सगळं मिळत आहे. आता तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला आहे, तो काय वाटेल ते करून देतो. मग लढाई कोणाच्यामध्ये आहे? Natural stupidity versus artificial intelligence. नैसर्गिक स्टुपिडिटी आहे, त्याच्या विरोध लढते कोण? Artificial intelligence. आणि स्टाईल मारतात मला सगळं कळतं म्हणून, कारण ते मोबाईलवरतीच उपलब्ध आहे. म्हणजे या आपण जे म्हणतो आहोत ना की काल जे मी म्हटलं तुम्हाला की mechanisation is not civilisation, पण we have taken it in the wrong way. आणि म्हणून आत्ता या क्षणाला प्रज्ञेला जागृत करा. प्रज्ञेला जागृत केलं की तुम्ही कोण आहात ते तुमच्या लक्षात येईल, तोपर्यंत लक्षात येणार नाही. मी कोण आहे, हू ॲम I हे कळण्यासाठी तुमची प्रज्ञा जागृत पाहिजे. मग स्वतःला वाचता आलं पाहिजे, स्वतःच स्वतःला वाचण्याची क्रिया. Try to do that. करून बघा एकदा, रात्री झोपताना करा, मी सांगतो ते. सकाळपासून आपण काय काय केलं ते आठवत आणि आज मी कुठे चुकलो किंवा चुकले असं स्वतःच शोधून काढा, ॲनालिसिस करा की मी आज दिवसभरात कुठे चुकलो. मग ते खाण्यात असेल, पिण्यामध्ये असेल, मैत्रिणीशी बोलताना असेल, इथे बसल्यानंतर असेल, घरी आईशी बोलताना असेल, आईने फोन केला असेल नेमकं चौकशी करायला की कसं चाललं आहे शिबिर म्हणून, मग तिथे नंतर फोन करते का असं जेव्हा तुम्ही केलं असेल चिडून, बाद में फोन करता हूँ, अभी तकलीफ मत दो. रात को सोचो कि ये मेरी गलती थी, मैं किसके साथ बात कर रही हूँ. I have seen boys, जवान लड़कों को मैंने देखा है कि वो इस तरह से अरे नहीं यार, मैं इंजिनियर हुआ ना तो बाप जलता है, असं असं म्हणलं, बाप जलता है म्हणा. उसको वो इंजिनियर नहीं कर पाया ना, इसलिए वो जलता है, <laughs> बाप जलता है. मग मी त्याला विचारलं पोराला, तुझी फी कोणी भरली? <laughs> त्याला फीस तो बाप नहीं भरी ना, फिर साले तू ये क्या बोल रहा है की बाप जलता है? आता हा प्रज्ञावाद आहे. प्रज्ञावाद काय? एम्पथी is a प्रज्ञावाद. Me scooter park करताना my scooter is not going to hurdle for anybody else, असं आधी मी विचार करणं, that is Pragya.